भगवान श्रीकृष्णानं काज मंडळात गायी चारताना स्वतःच्या आणि सवंगड्यांच्या शिदोऱ्या एकत्र करून त्या खाद्यपदार्थाचा काला केला आणि सर्वांसह भक्षण केला. या कथेला अनुसरून पुढे gokulashtamiची आणि दुसऱ्या दिवशी काला करण्याची आणि दहीहंडी फोडण्याची प्रथा पडली. ही प्रथा वर्षानुवर्ष अविरतपणे चालत आलेली आहे.
गोविंदा रे गोपाळा.
सन एकोणीसशे चौऱ्याण्णव
यंग उमरखाडी क्रीडा मंडळाचाच गोविंदा पथक हा भाग आहे, कबड्डी संघाचा हा भाग.
यंग उमरखाडी क्रीडा मंडळातील युवकांच्या मनात आपणही स्वतःचं एक गोविंदा पथक काढायचं अशी संकल्पना आली आणि धैर्य, एकाग्रता, संयम, एकसंधता, जिद्द या सगळ्या गुणांनी सज्ज असा गोविंदा तयार झाला. या काळात कधी विरोध तर कधी संमती याचा फेरा मंडळातल्या प्रत्येकाच्या भोवती होताच. येणाऱ्या प्रत्येक परिस्थितीवर मात करून मंडळाच्या उभारणीसाठी प्रत्येक जण आपला खांदा आणि भरवशाचा हात देत होता. व्यसनापासनं चार हात लांब आणि एकोप्याची पुरेपूर जाण या भावनेतनं मंडळाचा मित्रपरिवार दिवसेंदिवस वाढत गेला.
सर्व मुलांना एकत्र करून आम्ही भरपूर मुलं जमली. त्याच्यानंतर आम्ही दोन हजार साली सात थर लावले.
दोन हजार साली पहिल्यांदाच मंडळानं सात थराच्या हंडीवर आपलं नाव कोरलं आणि हे सातत्य पुढचे दोन वर्ष निर्विवादपणे टिकवलं.
गल्ली गल्लीत हा शोर झाला, मर्द मस्तांचा काफिला आला. गल्ली गल्लीत हा शोर झाला.
दोन हजार तीन साली माननीय जितेंद्र आव्हाड यांच्या ठाण्यातील आठ थरांच्या हंडीला गवसणी घालण्याचा आणि नवा विक्रम करण्याचा आम्ही प्रयत्न केला, पण थोडक्यासाठी आमचा तो प्रयत्न हुकला. पण म्हणतात ना, प्रामाणिक प्रयत्नांना यश नक्की मिळतंच आणि झालंही तसंच. मानाची हंडी फोडायचा मान आम्हालाच मिळाला आणि जगभरात आमच्या मंडळाची मान अभिमानानं उंचावली गेली. साल दोन हजार सहा, महाराष्ट्रातील नामांकित चार गोविंदा पथकांना स्पेनमध्ये जाण्याची संधी मिळाली आणि त्यात यंग उमरखाडी गोविंदा पथकाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी कमलेश भिकाजी भोईर यांना मिळाली.
मुंबईतून जे चार गोविंदा पथकातील प्रतिनिधी गेले त्यामध्ये यंग उमरखाडी गोविंदा पथकाचे नेतृत्व प्रतिनिधित्व करण्यासाठी मला स्पेनमध्ये जाण्याची संधी मिळाली.
स्पेनमधली टीम देखील उमरखाडीमध्ये भेट देऊन गेली.
जरा मटके संभाल ब्रिजबाला. अरे एक दो और तीन चार संग पाँच छः सात है ग्वाला.
त्याच वर्षी गिरगावमध्ये पथकानं आठ थर लावून यशाच्या नव्या शिखराला गवसणी घातली आणि आता मागे वळायचं नाही हे ब्रीदवाक्य मनी बाळगून यशाची घोडदौड चालू ठेवली.
दोन हजार अकराला नवी मुंबईच्या वाशीतली सुरेश हावरे आयोजित सर्वात मोठी हंडी आठ थर लावून फोडण्याचा मान यंग उमरखडीला मिळाला.
महादहीहंडी विजेती म्हणजे पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्नची दहीहंडी फोडण्याचा मान आम्हाला मिळाला.
बोल बजरंग बली की जय, अरे बोल बजरंग बली की जय. टक मकम टक मकम टक मकम टक मकम गोविंदा रे गोपाळा.
पण यश प्रत्येक वेळी साथ देतच असं नाही. दोन हजार चौदाला काळा चौकीमध्ये पथकानं नऊ थर लावून हंडी फोडण्याचा प्रयत्न केला, पण तो यशस्वी झाला नाही. हरकत नाही, पण आम्ही जिद्द सोडणार नाही आणि सोडलीही नाही.
जिद्दीची काठी आणि धैर्य अपार, यंग उमरखाडीची पोर हुशार. सर्व
यावर्षीही बापदेव महाराज यांच्या आशीर्वादानं आणि बाप्पाच्या कृपेनं यंग उमरखाडी गोविंदा पथक नव्या जोमानं नऊ थरांची हंडी फोडण्याचा प्रयत्न करणार आहे.
रहे, चोटें लगी फिर भी हंसते रहे और साहस ना हुआ है कम. यंग उमरखाडी है हम, अरे यंग उमरखाडी है हम,
एकोणीसशे चौऱ्याण्णव साली सुरू झालेल्या आमच्या पथकाचा उत्साह या स्थापनेच्या पंचवीसाव्या वर्षीही वाखाणण्याजोगा आहे आणि तो अविरतपणे असाच राहील हाच आमचा प्रयत्न असेल आणि त्याला साथ लागेल तुमच्या सदिच्छांची. तेव्हा भेटूयात दहीहंडीला.
यंग उमरखाडी है हम, हे हे यंग उमरखाडी है हम, हे यंग उमरखाडी है हम, यंग उमरखाडी है हम.